हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा आणि प्रत्येकाच्या घराशी रिलेटेड असणारा हा व्हिडिओ आहे. आज तुम्ही थंबनेल बघूनच व्हिडिओ बघायला आलात, त्यामुळे जास्त काही तुमच्यासोबत हे या गोष्टी सांगायला नाही पाहिजे की व्हिडिओत काय आहे. पण व्हिडिओमध्ये मी किराणा भरताना कसं काय काय मॅनेज करते आणि त्याचबरोबर याआधी किराणा भरताना काय काय चुका करायचे हे सगळं या व्हिडिओमध्ये इन डिटेल आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या तुमच्याही उपयोगी पडतील आणि अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही स्वतःही रिलेट करत असाल तर या सगळ्या व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांनी बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ आपला पब्लिक झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. तर आता अजिबात वेळ न घालवता सगळ्यात काय काय घेतलंय ते दाखवते आणि त्यानंतर मी काय काय चुका केल्या होत्या त्याही तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले ह्या वस्तू, जो किराणा आहे तो आहे आमच्या चौघांसाठीचा आणि एक महिना आणि त्याच्यानंतर 8 दिवस पण जाईल इतका हा किराणा आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगते, कारण की लगेच महिना संपल्या संपल्या पण आता 1 तारखेला आपण जर किराणा भरलाय तर त्याच्या पुढच्या 1 तारखेला लगेच मी किराणा आणायला जाईल असं होत नाही. कधी आपल्याला टाइम असतो नसतो, त्यामुळे आता हा सगळा किराण्यामध्ये ना सगळ्यात पहिले मी तुम्हाला ज्या काही गोष्टी आहेत त्या सांगते आणि त्यानंतर हा सगळा किराणा तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी ज्या वेळेस सगळ्यात पहिले किराणा भरला होता त्यावेळेस सगळ्या ज्या डाळी आहेत त्या 1 किलो किंवा तांदूळ काहीतरी वेगळेच आणि अशा बऱ्याच गोष्टी होत्या की ज्या मला समजत नव्हत्या. आणि मग तो महिना गेला, त्यावेळेस उरला किराणा किती उरलाय, काय उरलाय हे सगळं बघून आणि त्याच्यानुसार मला महिन्याला किती लागतं हे सगळं बघितल्यानंतर मी किराणा व्यवस्थित भरायला लागले. एकदा मला अंदाज आला त्याच्यानुसार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरात कोणती डाळी खाल्ली जाते, कोणतं कडधान्य खाल्लं जातं, तांदूळ कुठला वापरला जातो, नाश्त्यासाठी बेसिक गोष्टी काय लागतात आणि त्याचबरोबर बाकीच्या कोणत्या गोष्टी की ज्या घरात लागतात त्याच गोष्टी किराण्यामध्ये घेतल्या जातात.
आणि त्यानंतर बाकीच्या अशा गोष्टी आहेत, तुम्हाला मी बाकीच्या गोष्टी सांगते. हा सगळा किराणा आहे तो लोकल आमच्या इथे जो मॉल आहे तिथून आणलेला आहे. कधी कधी 2-3 महिन्यातून एखाद्या वेळेस किंवा वेळ असला येताना वगैरे तर आम्ही डीमार्टलाही जातो. दिवाळीच्या वेळेस तर हमखास जातो त्यावेळेस. त्याचबरोबर ना यामध्ये तुम्हाला आता बऱ्याच अशा काही गोष्टी आहे ना की ज्या किराण्यात दिसणार नाही, त्या आम्ही मागवतो ॲमेझॉनवरून, कारण की त्यावरती भरपूर चांगले ऑफर्स असतात. जसं की कोलगेट झालं, आंघोळीच्या साबण झाली, पॅराशूट ऑइल झालं आणि त्यानंतर हनी आहे आणि अशा थोड्याशा आणखी काही गोष्टी आहे की ज्या आम्हाला तिथे परवडतात, त्यामुळे ते तिथं मागवलेले आहे, त्यामुळे या किराण्यात दिसणार नाही. आता तुम्हाला किराण्यामध्ये काय काय आहे ते दाखवते. सगळ्यात पहिले तर इथं आम्ही मधुरची साखर वापरतो, सल्फर फ्री असते, त्यामुळे ती साखर 5 किलो जी आम्हाला महिनाभर आणि थोडी एक्स्ट्रा पण जाते. आणि सपटचा चहा लागतो, मुलं वगैरे नाही घेत पण तरीही चहा पावडर कोणी आपल्याकडे आलं वगैरे तर, आणि घरामध्ये मी एकटीच आणि एक वाटलं तर मुलं कधीतरी चहा घेतात. हे झालं चहा आणि साखर. त्यानंतर ना इकडे जो तांदूळ दिसतोय हा इंद्रायणी जो डेलीसाठी आम्हाला लागतो आणि हा आहे I think हा जिरा राईस, हा जिरा राईस आहे 2 किलो. तर तो कधी वाटलं मसाले भात करायचा आहे किंवा बिर्याणी वगैरे करायला तर त्यासाठी हा 2 किलो. हा मी 2-3 महिन्यातून एकदा आणते, कारण की त्याचा वापर जास्त नसतो त्यासाठी. त्यानंतर पोहे आहे, पोहे कधीतरी बनवतो पण ते पोहे इडली वगैरे असं काहीतरी बनवतो, त्यासाठी ते पोहे खूप गरजेचे आहे. मॅगीचा एक पुडा कधीतरी महिन्यातून मुलांना वाटलं तर त्यावेळेस मॅगी असते. सोयाबीन आहे ज्याच्यामध्ये भरपूर सारं प्रोटीन असतं, त्यामुळे ही वस्तू गरजेची आहे. त्यानंतर गूळ 2 प्रकारचा दिसतोय. एक जो गूळ आहे तो आपण पुरणपोळी वगैरे करायला लागतो किंवा कशासाठी, आणि ही जी वडी आहे ना ती मिस्टर जेवण झाल्यानंतर त्यांना खायला लागते किंवा घरात कोणाला पण तिखट लागलंय काय वाटतंय गोड खावं तर त्यावेळेस गुळाची वडी खाल्ली जाते, कारण की ते तितकं चांगलं पण आहे. त्यानंतर हा सेक्शन जो तुम्ही बघताय हा सगळ्या डाळी आहे, त्यामध्ये पण तुम्हाला आता प्रकार मी दाखवते. हरभऱ्याची डाळ 1 किलो तू दिसते, तुरीची डाळ अर्धाच आहे कारण की तुरीची अर्धा डाळ घरात होती त्यामुळे मी ती आता आणताना अर्धीच आणली. पावसाळा आहे, उगाच जास्तीचा किराणा भरून खराब करण्यापेक्षा ती डाळ इथे नाहीये. त्यानंतर अख्खा मसूर आहे या ठिकाणी, उडदाची डाळ आहे, मुगाची डाळ पण 1 किलो आहे. त्याचं कारण असं की भरपूर प्रमाणात आमच्याकडे खिचडी केली जाते आणि खिचडीसाठी मुगाची डाळ गरजेची आहे. त्यानंतर आहे मसूर, त्यानंतर आहे सफेद उडदाची डाळ जी ही इडली वगैरे साठी लागते, त्यामुळे ही ती 1 किलो आहे.
कुळीत, कारण की आपण कुळद्याचे शेंगुळे वगैरे बनवतो. त्यानंतर राजमा, चवळी आणि हरभरे हे खूप कमी प्रमाणात आणलेले आहे, कारण की ते कधीतरी भाजीला इनकेस काही नसलं तर त्यावेळेस ते लागतात, त्यामुळे ते खूप कमी प्रमाणात आहे. आणि आमच्याकडे भरपूर प्रमाणात पालेभाज्या वगैरे आणल्या जातात, त्यामुळे ते तितकंच आहे. डाळी भरपूर प्रमाणात केल्या जातात. आणि ही आणलेली आहे भगर, उद्या आहे एकादशी, त्यामुळे ते पण लागणार आहे. आणि साबुदाणा घरात होता आणि उपवास वगैरे कोणी काही करत नाही, मोठा असला म्हणजे महाशिवरात्री किंवा आषाढी एकादशी आणि संकष्टी चतुर्थी मी पहिले पकडायची. आता सध्या सुटली त्यामुळे मी आणलाच नाही. ज्यावेळेस कधी वाटलं आम्हाला खावंसं त्यावेळेस आम्ही घेऊन येतो, त्यामुळे तोही जास्त काही भरून ठेवत नाही. आता इकडचं जे सेक्शन आहे यामध्ये आहे जाड रवा, बारीक रवा जो की नाश्त्यासाठी लागतो, आणि बेसन आहे ते तर प्रत्येक कधीतरी भरपूर प्रमाणात आम्हाला काही काही गोष्टी बनवाव्या लागतात त्यामुळे आहे. हरभऱ्याची डाळ, कारण की पुरणपोळी आम्ही बऱ्याचदा केली जाते, सण असो नसो वाटली की आम्ही करतो, त्यामुळे ही डाळही 1 किलो इथे घेतलेली आहे. आता त्यानंतर ना ही छोटे मोठे मसाले आहे, जसं की हा मसाला, हे 2 पॅकेट माझ्याकडे असतात, आता एक आहे तरीही मी एक आणून ठेवले जेणेकरून ते मला पुढे कामं येईल. आणि त्यानंतर बाकीचे छोटे छोटे मसाले आहेत जे मला लागतात तेही मी घेऊन आलेले आहे. घासणी आहे, गालाची घासणी माझ्याकडे उरलेल्या होत्या त्यामुळे ते काही मी आणले नाही. निरमा पावडर आहे, टाटा नमक आहे, साबण आहे कपड्याची. तर असं सगळा मी किराणा भरलेला आहे. आणि याच्यात ज्या गोष्टी नाही आहे, ज्या तुम्हाला तेल दिसतंय, तेल आमच्याकडे 15 लिटरचा डब्बा आम्ही येताना डीमार्टमधून आणतो ज्यावेळेस ऑफर चालू असते, त्यामुळे ते माझ्याकडे आत्ता आहे. त्यामुळे ह्या किराण्यात ते नेक्स्ट टाइम ज्यावेळेस पुढच्या महिन्याचा किराणा आणू त्यावेळेस येताना तेल घेणार आहोत. सो अशा प्रकारे मी मस्त असा किराणा भरलाय. हा एक महिना आणि पुढचे 15 दिवस माझे आरामात निघतील. आता गव्हाचं म्हणाल तर गहू आम्ही वर्षभरासाठी भरत असतो, त्यामुळे गहू असा अधोमध्ये आणावा लागत नाही, शेतकऱ्यांकडनं तो घेतला जातो, त्यामुळे आम्हाला कमी किमतीत आणि खूप छान पद्धतीचा गहू आमच्याकडे मिळतो. आता हे सगळं झालं आणि ऑनलाईन शॉपिंग करायची म्हटली तर ॲमेझॉन आहे, जिथे आपल्याला खूप चांगल्या ऑफर्स मिळतात का तिथे आपण म्हणजे ज्या काही गोष्टी अशा आहे पॅकिंगवाल्या की त्या आपण घेऊ शकतो. जसं पॅराशूट ऑइल आपण इथे घेतलं काय आणि ऑनलाईन मागवलं काय ते आपल्याला कुठेच खोलून बघता येत नाही. पण डाळी अशा आहे की त्या ट्रान्सपरंट असतात किंवा डीमार्टला आपण हातात घेऊन बघू शकतो, दुकानात गेलं तर त्या बघू शकतो कीड लागली की नाही, त्यामुळे त्या तरी मी किराणा दुकानातनंच घेते. त्यानंतर साबण झालं वगैरे ज्याच्यावर ऑफर आहे ते आम्ही ॲमेझॉनवरनं मागवतो. आता बऱ्याच म्हणजे मोठमोठ्या शहरांमध्ये असं आलं आहे की ब्लिंकिट आहे किंवा खूप अशा गोष्टी की 5 मिनिटाच्या अंतरावर त्या आपल्याला मिळतात, पण एक गोष्ट घेण्यासाठी आपल्याला 10 गोष्टी तिथे खरेदी करावी लागतात आणि त्याच वेळेस ती आपल्याला ऑफर मिळते.
तर इतकं सगळं या गोष्टी करण्यापेक्षा महिन्याचा किराणा एकदा भरला की घरामध्ये वस्तू आपल्या व्यवस्थित असतात आणि त्याचबरोबर टाईम आपला वाचतो, वेळेला पटकन काहीही करता येतं. सो अशा पद्धतीने कमीत कमी आता हा किराणा जो झाला आहे तो आहे 3500चा. दिसताना ते भरपूर असं वाटतंय, पण 3500चा आहे. याच्यामध्ये तेल घेतलं असतं तर मग पैसे आणखी वाढले असते. त्यामध्ये आम्ही तांदूळ घेतलेला आहे. बाकीच्या गोष्टी जे काही आहे ते आम्हाला म्हणजे गहू वगैरे लागत नाही, त्यामुळे तो किराणा 5000पर्यंत महिन्याचा तेल घेतलं तर लागतो. यामध्ये बिस्किट, टोस्ट वगैरे ज्या काहीही घेतलेलं नाही आहे, कारण की कधी लागलं तर गावातून घेऊन येतो. बिस्किट आम्ही भरून ठेवत नाही, म्हणजे मुलांना असलं की मुलांना ते खायला लागतं आणि आमच्या घरात बिस्किट खाण्याला परमिशनच नाही आहे असं म्हटलं तरी चालेल. पण इन केस कधी वाटलं की मुलांना खायचं आहे तर शेजारी दुकान आहे तिथून आणायचं, खायचा विषय तिथेच संपतो. त्यामुळे खाऊ वगैरे असा काहीही आम्ही किराण्यात भरलेला नसतो. फ्रुट्स भरपूर प्रमाणात घरात असतात, येता जाता मिस्टर नेहमी आणतात, त्यामुळे तेही लागत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.